उत्तर ते देताना दिसले. आणि यानंतर पुन्हा एकदा यापूर्वी जी एक बातमी आपण बघत होतो, अर्थात लॉकडाऊनमध्ये लोहार काम करणाऱ्या व्यावसायिकांवरती मोठं संकट कोसळलेलं आहे. अशीच एक व्यक्ती, त्याची ही व्यथा.
गेल्या 2 ते 2.5 महिन्यापासून या ठिकाणी लॉकडाऊन सुरू आहे आणि आपण आता उभे आहोत Ratnagiri जिल्ह्यातल्या खेडमध्ये भरणे नाका या ठिकाणी. आणि या लॉकडाऊनचा सर्वात मोठा फटका जो आहे हा रोजीरोटीवर काम करणारे लोक आहेत त्यांना बसलेला आहे. आपल्यासोबत आपण बघू शकतो की जे लोहार समाजाचे लोक आहेत, जे शेतीचे अवजारे, विळे असतील, कोयते असेल हे बनवतात. आपण त्यांच्या इथे आलेलो आहोत. आपण त्यांचं घर बघू शकतोय. हे त्यांचं घर आहे. हे रस्त्याच्या कडेला अशा प्रकारे एक त्यांनी एक तंबू ठोकलेला आहे आणि गेल्या 2.5 महिन्यापासून त्यांच्या घरी कुठल्याही प्रकारे लॉकडाऊनमुळं व्यवसाय नाही आहे, व्यवसाय ठप्प आहे आणि व्यवसाय ठप्प असल्यामुळं त्या ठिकाणी त्यांच्यावरती अक्षरशः उपासमारीची वेळ आलेली पाहायला मिळतोय. मला सांगा, तुम्ही व्यवसाय करताय, लॉकडाऊन चालू आहे, काय
लॉकडाऊनमुळे गिरायकं येत नाहीत, काय नाही, तिथं आम्ही काय करणार तरी काय? आमच्या त्याच्यामुळं आमचं परिस्थिती बेकार चालली. झोपडं उडून गेलं वादळात, वादळात झोपडं उडून गेलं, त्याच्यामुळं आमची परिस्थिती बेकार चालली. मग काय बोलणार आम्ही त्यांना? सरकारला सांगून तरी काय हे करणार आहे? आमचं सहकार्य करणार आहेत का? ते सहकार्य करतच नाही. ज्याचं त्याचं त्याचं पोट भरायला बघतात, त्याचं आम्ही बोलणार काय त्यांच्याशी?
आता तुमच्या घरी किती लोक आहेत आणि कसं चाललंय?
आमच्या घरी 5 लोक आहेत. ते आता काय कधी जेवायचं कधी नाही जेवायचं, आमची परिस्थिती चालते.
कोण मदत वगैरे कोण
कोण मदत कोण करणारा नाहीच आहे. आमचं झालं धंदा आता करतो आम्ही, खातो त्यातनंच, त्याच्या पुढं आमचं काही नसतं.
काय अपेक्षा आहे सरकारने काय केलं पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
आता सरकारने काय कराल त्यांचा इच्छा आहे, तो त्यांचा विचार आहे, त्यांनी काय करायचं काय नाही करायचं. झोपडं उडून गेलं ते कागद बघा फाटका टाकलाय त्यांच्या पाटीलदारांच्या इथनं आणून.
आता मला सांगा, तुमचे रोजच्या कामावर तुमचं अवलंबून असतं, आता काय खाता म्हणजे जेवण कसं काय करा?
तेव्हा रोजच्या जेवण खातं म्हणजे काय, आता येईल त्यात आपलं करायचं आणि खायचं. काय 4 पैसे भेटेल त्यात खायचं, नाही तर कोण हवालदार आले त्यांनी बंद करायचं, मग कशाला आपण विषय काढायचा त्याच्यात.
आपण बघतोय की या ठिकाणी अतिशय एक विदारक परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते, कारण लॉकडाऊन आहे, लोक येत नाहीयेत आणि त्याच्यामुळे ह्यांचा जो व्यवसाय आहे तो देखील बंद आहे आणि खायचं काय हा सर्वात मोठा प्रश्न आता ह्यांच्या समोर पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. चंद्रकांत बनकर, News18 Lokmat, Khed, Ratnagiri.
आणि यानंतर वेळ झाली की ब्रेकची ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat.